घरात शिरलेला उंदीर फक्त एकाच दिवसात घरातून दूर पळवून लावण्याचा शंभर टक्के खात्रीशीर उपाय. बनवायचा कसा? चला पाहूया. त्यासाठी एखादं न वापरात येणारं प्लॅस्टिकचं भांडं किंवा अशी पेपर प्लेट घ्यायची आहे. त्यावरती सगळ्यात आधी दोन मोठे चमचे गव्हाचं पीठ, एक मोठा चमचा खाण्याचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा जे आपण पकोडा किंवा ढोकळा वगैरे फुलवण्यासाठी वापरतो, तो एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा तूप मिक्स करून हे तिन्ही पदार्थ सगळ्यात आधी छान मिक्स करा. यानंतर कुठलाही टॉयलेट क्लीनर, हार्पिक असेल तर हार्पिक यामध्ये मिक्स करून याचे घट्टसर असे गोळे तयार करा. यासाठी तुम्ही हातामध्ये हँड ग्लोव्हज किंवा बॅग नक्की वापरा. आता हे जे तयार गोळे आहेत, तर रात्री झोपण्याआधी जिथे उंदीर येतात किंवा उंदीर येण्याची शक्यता आहे तिथे हे गोळे घरामध्ये ठेवायचे आहेत. यामध्ये असलेलं गव्हाचं पीठ आणि तूप याकडे उंदीर अट्रॅक्ट होऊ लागतात आणि हे गोळे खाल्ल्यानंतर यामध्ये जे बेकिंग सोडा आहे, हार्पिक आहे, त्यामुळे त्यांचं पोट हे गडबड करू लागतं, हे अस्वस्थ होऊ लागतात. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर दरवाजे खिडक्या आपल्याला उघड्या करायच्या आहेत, ज्यामुळे